आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
गेली दहा वर्ष सलग बँको पुरस्काराने सन्मानित येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेने पारदर्शक व विश्वासार्ह कारभार सहकारातून आपली वेगळी ओळख निर्माण केली असून संस्थेने एकशे आठ कोटी रुपये ठेवीचा टप्पा पार केला असून संस्थेच्या मुख्य कार्यालयाचे संपूर्ण नूतनीकरण केले आहे, अशी माहिती संस्थेचे माजी चेअरमन दादासाहेब पाटील व मॅनेजर संजय गजनावर यांनी दिली. जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या येथील राजर्षी शाहू नागरी पतसंस्थेच्या कार्यालयाचे संपूर्ण नूतनीकरण केले असून मुख्य शाखेसह सर्व शाखा स्वमालकीच्या जागेत असून संपूर्ण सोलर सिस्टीम बसवून कामकाज सुरू आहे. संस्थेने राज्यात सहकार क्षेत्रात कार्यकुशलतेने व पारदर्शक कारभाराने आदर्शवत स्थान निर्माण करीत ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचे कार्य केले आहे. स्थापनेपासून संस्था नफ्यात असून सभासदांना दरवर्षी बारा टक्के लाभांश दिला आहे. संस्थेने एकशे आठ कोटी ठेवीचा टप्पा पार केला असून कुरुंदवाड शाखेने बासष्ट कोटी ठेव जमा केली आहे. ठेवीदारांचा संस्थेवरील विश्वासामुळे दिवसेंदिवस ठेवीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. संस्थेने अडुसष्ट कोटी कर्ज दिले असून यात तेवीस कोटी सोने गहाण कर्ज वाटप केले आहे. संस्थेचे वसूल भाग भांडवल दोन कोटी पंच्याण्णव लाख असून संस्थेकडे दहा कोटी फंड असून गुंतवणूक पंचावन्न कोटी आहे. तर संस्थेचा एकशे पंच्याहत्तर कोटीवर व्यवसाय पोहोचला असून थकबाकीचे प्रमाण अत्यल्प आहे. संस्थेला दरवर्षी ऑडिट वर्ग आहे. सभासद व ठेवीदार हितचिंतक यांच्या विश्वासामुळे व संचालकांच्या स्वच्छ कारभारामुळे संस्थेस अवीज पब्लिकेशन कोल्हापूर, गॅलेक्सी इनामा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेला सलग दहा वर्ष बँको पुरस्कार मिळालेला आहे. तसेच संस्थेस आदर्श संस्था, आदर्श चेअरमन व आदर्श सचिव पुरस्काराने सन्मानित केले आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन संस्थापक दादासाहेब पाटील व मॅनेजर संजय गजनावर यांनी दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन महावीर पोमाजे, माजी chairman Kiran Alase, vice chairman Vijaykumar Jog, Jingonda Patil, Dhanpal Kothali, Annaso Gudle, Ravso Ugare, Daulat Kamble, Shrimati Sushma Upadhye, Padmarani Patil, Ayesha Bagwan, Dhondiram Chougale उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
साहेब पाटील यांनी तुम्हाला सगळं स्टेटमेंट दिलं, त्याप्रमाणे आम्ही सर्व संचालकांनी आमचं राजकीय ह्याच्यात काय हे असलं तर ते राजकीय जोडे बाहेर ठेवून आम्ही संस्थेत कामाला लागतोय आणि सर्व संचालक मिळून एकमुखी निर्णय घेऊन दादासाहेब पाटलांच्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला ते सार्थ राहून काम करतील, या पुढेही करत राहावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
संचालक मंडळ इथं उपस्थित आहे. आमचे ज्येष्ठ संचालक आदरणीय जिनगोंडांना पाटील हे पुण्याला गेल्या त्यामुळे नाहीत आणि संस्था एवढं मोठी होण्यामध्ये आदरणीय रावसाहेब पाटील असतील, कल्लाप्पाण्णा असतील, अप्पासाहेबाला असतील, अशोक उपाध्ये असतील, या सर्वांचं योगदान आहे. त्याचबरोबर मी ज्या वेळा पस्तीस वर्ष या संस्थेचा संचालक आहे आणि काम करत असताना एक लाख रुपयापासून आज एकशे आठ कोटी ठेवी संस्थेचे होते, त्याचा मला अभिमान आहे. आणि हे करत असताना मी अगदी संस्था माझ्या म्हणून झोपून काम करतोय आणि त्याला सर्व संचालकाने मला एकमुखीनं पाठिंबा दिला आणि मी आणि आमचे मॅनेजर आदरणीय गजानवर साहेब यांनी एवढं मोठं चांगल्या प्रकारचं चाव काम करत आहे तेही आणि सर्व संचालकांचा याला आमच्या पाठीमागं एकमुखी संचालक आमच्या मागे आहेत, हे खरोखरच मला भाग्य वाटतंय. कारण सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगलं काम करणाऱ्याची पाय ओढायची प्रवृत्ती भरपूर आहे, पण आमच्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ अगदी ठामपणानं माझ्या उभे मागे उभं आहे आणि एवढं मोठं काम करताना यापुढे देखील मला काम करायला हुरूप येईल एवढीच आशा व्यक्त करतो की चांगलेली चांगली चाललेली संस्था या पुढील काळात यापेक्षाही मोठी सर्वांच्या सर्व संचालकांच्या सहकार्यानं होईल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या मागे सर्व संचालक मंडळ उभे आहेत, त्यांचं खास करून मी आभार मानतो आणि थांबतो.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.